हे बघा, इथे ही मशीन आहे आणि त्या मशीनमध्ये सगळं चेक इन होतं आहे. म्हणजे तुम्हाला जे तिकीट्स मिळतं आहे, सगळं काही इथूनच मिळतं आहे. एक नंबर आहे ना सिस्टम. कतार एअरवेज काही फुल पॉवरफुल आहे ती एअरवेज आणि त्या त्या लोकांचं सगळं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. हे आहे दोहाचं Airport आणि कसं क्लास बनवलं आहे. हे टेडी बेअर खूप फेमस आहे. कोणीही जरी आलं दोहामध्ये आणि ह्या टेडी बेअरच्या इथे फोटो नाही काढलं असं होणार नाही. त्यामधला मी पण एक आहे. कसं बनवलं, एक नंबर बनवलं आहे. हे थोडंसं गार्डन टाईप बनवलं आहे ह्या लोकांनी आणि क्लास थोडं बनवलं आहे. एअरपोर्टमध्ये पण त्यांनी ग्रीनरी टाईप टाकलं आहे. ह्याला होडी बघा कशी पाण्यावर ठेवली असं वाटतं, बट ते ॲक्च्युअल पाणी नाही आहे, स्क्रीन आहे. स्क्रीनवरती होडी ठेवले म्हणजे कसं पाणी पण असं वाटेल पाण्यात आहे. म्हणजे 5 वेळा दुसऱ्या एअरलाईन्सनी ट्रॅव्हल केलं. मी ह्या एअरलाईन्सने कधी जाईन, कतार एअरवेजने, हे मला म्हणजे बघायचं होतं आणि ते आज शक्य झालं आहे. आज इथे हे नाव आहे इकॉनॉमी. इथे मला लगेच काही दिवसातच मला बिझनेस क्लास आणायचं आहे आणि ते लवकरच आणेन. बिझनेस क्लासचा पण एक्सपिरियन्स घ्यायचा आहे. सो हाय, नमस्कार, मी जयेश तुमचं स्वागत करतो. खूप खूप दिवसानंतर मी परत एकदा मोबाईलसमोर आलो आहे, कॅमेरासमोर. आणि आजचा दिवस आहे, तुम्हाला थंबनेलवरून कळेलच आणि कळलं असेलच की मी कुठे चाललो आहे. मी सध्या आज घरी चाललो आहे, गावी येतो आहे आणि गावी येण्यासाठी निघालो आहे. मी सध्या रूम पण चेंज केली होती आणि नंतर मला काही टाईमच मिळत नव्हतं कामाच्यामुळे. सो मी कुठे राहतो माहिती आहे का? हे बघा, हे आहे मनसुरा स्टेशन. हे मनसुरा मेट्रो स्टेशन आहे आणि मनसुराला मी शिफ्ट झालो होतो. नंतर काय मी व्हिडिओ बनवलाच नाही. आज खूप दिवसानंतर मी आलो आहे कॅमेरासमोरती. चला, आजची जर्नी माझी Doha to Mumbai मध्ये तुमचं स्वागत आहे. मी जयेश. चलो. आणि माझ्या आजचं लगेज, माझ्या दोन्ही पण बॅगा एवढ्या भारी आहेत की म्हणजे जरूरतच नाही, फक्त अशाच जर टच केलं आहे मी त्यांना आणि सरळ चालल्यात, तर काय दमायला होणार नाही बॅगा उचलून. आणि दोनच बॅगा आहेत, काय माझ्याकडे जास्त सामान नाही आहे. तर हे मनसुरा मेट्रो स्टेशन आहे आणि मनसुरा मेट्रो स्टेशन हे खूप मोठं आहे. मस्त वाटतं इकडे फिरायला आणि पूर्ण फिलिपिन्स कंट्रीज इकडेच बसले पूर्ण मनसुराला. जर तुम्ही मनसुरा स्टेशनला उतरलात, पूर्ण सगळे लोक फिलिपिन्स कंट्रीमधले मिळतील. बट भारी आहे आज. चलो बाई, खुशी ही खुशी कोणाच्या घरी जाण्याची खुशी जे बाहेर राहतात ना त्यांनाच माहिती आहे. सो आज तो दिवस आला आहे, खूप दिवसानंतर वाट बघितली. होळीला जायचं होतं बट होळीला जाता नाही आलं आणि आता जायला मिळतंय. सो सोबतच राहा.
अजून मी मेट्रो स्टेशनलाच आहे आणि मी काय बॅगेजचं वजन काही चेक केलंय नाही आणि काय माहिती काय होतंय. बॅगेज किती जाणार आहे ते पण नाही माहिती. ते उभा आहे, मेट्रोची वाट बघतोय. पहिले आम्ही लोक रेड लाईनला राहायचे, म्हणजे दोहा अल जदीदला राहायचो. सो स्ट्रेट होती एअरपोर्ट ट्रेन मेट्रो. आणि आता मी मनसुराला आलो, सो ग्रीन लाईन, नंतर मग ती रेड लाईनला जावं लागेल, म्हणजे चेंज करावे लागेल. सो चलो आज दाखवतो कसं मेट्रोचं इकडचं काय आहे, ग्रीन लाईन रेड लाईन. <laughs> आणि आली मेट्रो, हे बघा आली, तिकडनं आली. मी आलो खरं, साला जेव्हा पाहिजे असते ना तेव्हा लवकर कोणतीच गाडी भेटत नाही. तशीच ही बघा, 2 मेट्रो नंतर मग एक एअरपोर्ट मेट्रो लावले. मायची मारी, सगळीकडे असंच असतं काय रे? इकडे पण असंच आहे. Finally टर्मिनलला चाललो आहे एअरपोर्टवरून आणि आता मेट्रोतून बाहेर आलो. चलो बाहेरचं सध्या व्ह्यू दाखवतो तुम्हाला. रोज आमचं येणं जाणं झालं एअरपोर्टला, बट ते रात्रीचंच होतं. आज दुपारी चालू आहे, म्हणजे माझं संध्याकाळचं आहे. आणि आता वाजले 4. 4 वाजता मी एअरपोर्टला आलो. 4 I guess 5 वाजले. किती वाजले माहिती नाही, बट 5 वाजले असतील. सो चाल जातोय. रोड बघा कसला भारी आहे ना. Finally मी आलो इकडे आणि आपली लाईन इकडेच आहे. माझं या टाईमला मी कतार एअरवेजने चाललो आहे. लास्ट टाईम आमच्यासोबत की स्कॅम झाला. मी आई आणि उतूचा कतार एअरवेजच बुक केला होता, बट ऑपरेटेड बाय इंडिगो होतं, ते मी क्लिक नव्हतं केलं. आणि आता बरोबर चेक करून ठेवलं आहे, बघूया. <laughs> जातोय आता. काय माहिती वजन किती होते मला पण नाही माहिती. जाऊया. तर हे एअरपोर्ट आहे, तुम्ही बघितलंच असाल. आणि चाललोय. खुशी भाई खुशी, घरी जाण्याची खुशी आहे, काय सांगू तुम्हाला. चलो चलो. त्यांनी मला 4 वरून 3 वर जायला सांगितलं, कारण Mumbai ची फ्लाईट तिथून अटेंड होतात बोलतात. बघूया, जाऊया आता तिकडे. हा पूर्ण एरिया कतार एअरवेजचा आहे. म्हणजे काहीतरी कमीत कमी 4 त्यांचे गेट आहेत आणि मी त्यामध्ये एका ठिकाणी उभा आहे. आता सगळं इथं डायरेक्ट बहुतेक हे लोक डायरेक्ट इथून प्रिंटेड करत आहेत, गरज नाही तिथे लाईनला उभे राहण्याची. तर इथे काय झालं माहिती आहे, सध्या एक नंबर ह्या लोकांचे हे सिस्टम चालू आहे. हे बघा, इथे ही मशीन आहे आणि त्या मशीनमध्ये सगळं चेक इन होतं आहे. म्हणजे तुम्हाला जे तिकीट्स मिळतं आहे, सगळं काही इथूनच मिळतं आहे. एक नंबर आहे ना सिस्टम. कतार एअरवेज काही फुल पॉवरफुल आहे ती एअरवेज आणि त्या त्या लोकांचं सगळं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे.
बघा, हे मी स्वतः सोबत घेऊन जाणार आहे आणि हे चेकिंगला देणार आहे. ह्या दोन हे स्टँड आहे. सो बघूया. हे वालं पूर्ण एअरपोर्टच भारी आहे. काय झालं माहिती आहे, मला विंडो सीट पाहिजे होती आणि ते ह्या सिस्टमला विंडो सीट नाही दिसत आहे. सो ती मी रिक्वेस्ट केली, मला विंडो सीट मिळाली तर भारी होईल. तर ती गेले सिस्टममध्ये चेक करायला. I guess बघू आता काय होतंय. आणि आली तर भेटलं विंडो सीट तर भारी आहे. Finally बोर्डिंग पास मिळालं आहे आणि आता चाललो आहे आतमध्ये. कतार एअरवेजने ट्रॅव्हल करतोय आणि मला वाटलं होतं काय माहिती माझं लगेज ओव्हर वेट होऊन जाईल, बट कुठे काय झालंच नाही. साला कमी झालं, उलटं 25 किलो झाला. 30 किलो होता, बट ते 25 किलोच झालं. ओके चालेल, कारण मी घरी चेक केलं होतं तर मला 25 किलो त्या काट्याने दाखवलं होतं. साला काटा पण हरामी होता. तर ठीक आहे, आता आपण बघूया, जाऊया आतमध्ये. आपल्याला एअरपोर्ट एक्सप्लोअर करायचं आहे. जे ह्या लोकांनी एक्सप्लोअर नाही केलं ते मी करायचं आहे, मला करायचं आहे म्हणून मी आलो आहे. तर मी आता शोधतो, डिपार्चर त्या साईडला आहे आणि जाऊया आता आतमध्ये आपण. सिस्टम भारी आहे, काही गरज नाही एवढं चेक करण्याची. चेकिंग एवढं इझी आहे, स्मूथली आहे, काय म्हणजे काहीच टेन्शन नाही आहे. बस या आणि तुमचे बॅगेज पण गरज नाही. ते लोक बाहेरच्या बाहेरच तुम्हाला स्कॅन करतात आणि पाठवतात आतमध्ये. संपला विषय. आणि आता आपण चाललो आहे इमिग्रेशनसाठी. ह्या साईडला इमिग्रेशन आहे. मला आता खूप दिवसानंतर मी व्हिडिओज बनवतोय ना, मला थोडंसं ऑकवर्ड वाटतंय. सध्या मोबाईल बंद करतो आता. Finally बोर्डिंग पास मिळालं, इमिग्रेशन कंप्लीट आणि मी आता आलो आहे. हे दोहाचं हमद इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. हे आहे दोहाचं एअरपोर्ट आणि कसं क्लास बनवलं आहे. हे टेडी बेअर खूप फेमस आहे. कोणीही जरी आलं दोहामध्ये आणि ह्या टेडी बेअरच्या इथे फोटो नाही काढला असं होणार नाही. त्यामधला मी पण एक आहे. तर चला आता आपण हे दोहाचं एअरपोर्ट एक्सप्लोअर करू. इथे दोहामध्ये ड्युटी फ्रीमध्ये काम करणारे आपल्याकडचे खूप लोक आहेत. सायगाव गावची पण दोघं तिघं मुलं आहेत आणि ते मला लास्ट टाइम मी मेसेज केला होता, मी जर आलो तर तुम्हाला मेसेज करेन म्हणून, बट काय मी काय एवढं भेटणार नाही आहे त्यांना, कारण तो नाही आहे आता सध्या ड्युटीवर नाही आहे, त्याची नाईट शिफ्ट आहे आणि मी संध्याकाळी आलो आहे. सो चला आज दोहा एक्सप्लोअर करूया एअरपोर्ट हमद इंटरनॅशनल. आणि रिसेंटलीच त्या लोकांना बेस्ट एअरपोर्ट म्हणून अवॉर्डसुद्धा मिळाले. कसं वाटतंय? फुल भारी आहे ना हे? आहे ना क्लास दोहा. यासाठीच दोहा हे क्लास आहे. असं काही हे दोहाचं आहे क्लीन, हे टेडी बेअर आणि हा मी. तर बघताय आता आपण फिरूया. सध्या माझ्याकडे खूप टाइम आहे आणि मी यासाठीच आलो होतो इथे.
दिवसाला ह्या एअरपोर्टवरून किती लोक येत जात असतील काय त्याचा अंदाजच नाही आहे. आणि आज मला असं वाटतंय की साला मी पण इथून रोज किती लोक जातात आणि आज त्यापैकी मी पण एक आहे जो इथून जाणार आहे. जायचं काय माहिती नाही, बट जायचं आता सध्या आज चाललो आहे, बघूया. तर तुम्हाला आज पूर्ण सगळं एक्सप्लोअर करतो मी इकडे. चलो चलो भाई, मी आता शोधतोय कुठे आहे ते डेकोरेट जो केलेला आहे या लोकांनी पूर्ण सूक अँड ऑल. विचारतो मी फ्रंट डेस्कला, विचारतो इथे कुठे आहे ते, मला तिथे एक्झॅक्ट कसं जाता येईल म्हणून. चला तर मी विचारलं तिथे फ्रंट डेस्कला आणि त्यांनी सांगितलं की तुला सरळ जायचं, एकदम लास्ट एंडपर्यंत, एंडला जायचं आहे. सो मी आता तिकडे चाललोय, बघूया. आणि हे LVचं शोरूम आहे. उतूला ह्याचं खास आकर्षण आहे LVचं, एकदम भारी बनवलंय ते पण. आणि उतू इथून गेली होती. आम्हाला दोघांना सोबत ट्रॅव्हल करायचं होतं बट ते करता आलं नाही. आणि हार्मेसचं आहे, हार्मेस हे एक ब्रँड आहे आणि त्याचे पण बॅग जे पर्स आहेत ते खूप फेमस आहेत. सो चलो Doha Airport दाखवतो. ओ, हे 15 प्रो टायटेनियम, आमच्याकडे पण टायटेनियमच आहे 15 प्रो. चलो बाय, फुल फुल धमाल करायची आज इकडे. आपण आलोय खरं, बघूया. 4 दिवस झाले आमच्या चॅनलवरती व्हिडिओज नाही पडत आहेत आणि मी अपलोड नाही करत आहे कारण माझ्याकडे टाईमच नाही मिळत आहे एडिटिंगसाठी. आणि आज मी तुम्हाला घेऊन आलोय. आजपासून रेग्युलर्स व्हिडिओ पडतील आपल्या चॅनलवरती. सध्या फिरतोय. चलो Doha Airport कसं कसं आहे बाबा, आहे ना क्लास क्लास आहे म्हणूनच इकडे लोक येतात. आणि ह्या ज्या माझ्या पुढे चालल्यात समोर कतार एअरवेजच्या एअर होस्टेस आहेत. आणि हे पूर्ण ड्युटी फ्री एरिया आहे. आपलं गेट नंबर C11 आहे आणि C11 खूप पुढे आहे. सो सध्या चालतच राहावं लागेल आपल्याला. आणि ही वरती मेट्रो आहे, हे वरून मेट्रो पूर्ण लास्टपर्यंत जाते. आपण मेट्रो यूज नाही करणार आहोत सध्या. आपलं पहिलं कुठे आहे गेट ते बघूया, त्यानंतर मग आपण एक्सप्लोअर करूया हे एअरपोर्ट. ही बघा, इथून वरून मेट्रो जाते पूर्ण सी गेट म्हणजे कम्प्लीट लास्टपर्यंत. काही लोक चालू नाही शकत, ते लोक मेट्रो यूज करतात. मी मेट्रो यूज नाही करणार पाहिजे कारण मला गेट बघायचं आहे ना. सो चलो चलो भाई, आपल्याला गेट तर मिळाला आहे, आता आपण फिरूया. आता थोडंसं एअरपोर्ट एक्सप्लोअर करूया. माझ्या कॅमेरामधून तुम्हाला मी हे कतारचं एअरपोर्ट दाखवतो आज. चलो भाई, किती लोक येतात, किती जातात इथून. तेव्हा सगळं नुसतं काहीतरी वेगळंच दिसतंय. लोक म्हणजे कोणाचे फेस सारखे नाहीत, सगळे वेगवेगळे फेसेस आहेत. ओके चलो.
इथे काहीतरी आहे फाउंटेन टाईप, काहीतरी जस्ट झुंबर टाईप लावलंय. चल परत एकदा आपण विचारूया कुठे काय आहे ते गार्डन, कारण इथे कुठे दिसत नाहीये मला गार्डन कुठे आहे. थोडंसं अजून लांब जाईल. क्या बात है, कसं आहे, आहे ना क्लास. ते गार्डन एरिया मला दिसतंय, हे समोरच आहे आणि त्या साईडला ते टिफनी अँड कंपनीचं शोरूम आहे, तर मी ते बघण्यासाठी तिकडनं चाललोय. हे बघा, ह्या साईडला टिफनी अँड कंपनीचं शोरूम दिसलं. ब्रँडचं थोडंसं अट्रॅक्शन आहे म्हणून मी ह्या साईडने चाललोय. बघू कधीतरी ते पण घेऊ एक दिवस ब्रँड. हे पाणी बघा कसं येतं इथून, दिसतंय की नाही माहिती नाही कॅमेरामध्ये माझ्या, बट इथे पाणी येतंय वरून, ड्रॉप केलंय त्या लोकांनी. हे बघा, हे टिफनी अँड कंपनीचं शोरूम आहे इथे. वाव, कसं आहे. आलो ना आपण, जाऊयात. तर कसं बनवलंय, एक नंबर बनवलंय. हे थोडंसं गार्डन टाईप बनवलंय या लोकांनी आणि क्लास थोडं बनवलंय. एअरपोर्टमध्ये पण त्यांनी ग्रीनरी टाईप टाकलंय. लोक काहीही करतात. आहे ना मजा, काहीतरी थोडंसं वेगळं आहे बट भारी आहे. थोडंसं डिफरंट बट भारी, एक नंबर आहे ना. पैसा वसूल म्हणून दोहामध्ये मी आलोय. ओके, फिरण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, मस्तपैकी एक्सप्लोअर करतोय मी. लोक झोपले तिकडे, म्हणजे विचार करा. हे बा, हे लोक झोपलेत. आता आपण वरती ब्रिजवरती जाऊया. ब्रिजवरती जाऊन बघूया व्ह्यूज कसं दिसतंय. एकदम भारी दिसत असेल. व्ह्यूज वरती जाण्यासाठी मला वरतीच जावं लागेल, बघूया.
हे बघा कसे झोपलेत, मजा घेत आहेत, आरामात आहेत सगळे एकदम. त्यासाठीच मी लवकर आलो इकडे. मला हे थोडंसं बघायचं होतं काय आहे. उतूला बघता नाही आलं ना, म्हणून मी इकडे आलो बघायला. ती आता माझ्या व्हिडिओमधून बघेल, माझ्या ब्लॉगमधून. चलो आपण वरती जायचं आता. आपल्याला तो ब्रिज कुठे आहे? ब्रिज त्या साईडला आहे का? तर हे गार्डन मस्त बनवलंय ह्या लोकांनी, पूर्ण एअरपोर्टला टाकलंय हे गार्डन. कसं आहे, एकदम क्लास आहे ना. तर हे ब्रिज आणि हे गार्डन एक्सप्लोअर करून झालंय माझं आणि आता आपण परत रिटर्न जाऊया. आता इथे मी गोल्ड इथे सूक म्हणून ओपन झालं, सूक पण आहे. हे बघा गार्डन किती भारी दिसतंय ना वरून. तर असं काय माझं इथं ट्रॅव्हल जंकी म्हणून मी करतोय. <laughs> चलो भाई चलो. पब्लिक बघा किती येतो, म्हणजे कंटिन्यू इकडे एअरपोर्टला आली लोक ना का पहिले इकडे यायला बघतात, कारण जे लोक का लोकांसाठी नवीनच आहे आणि माझ्यासाठी हे नवीन होतं. हे झालंय खूप आधी, बट मी आलो नव्हतो इथे. ह्या टाइमला मी बरोबर टाइम काढून आलो, एक तास लवकर आलो का तर मला इकडे यायचं होतं म्हणून. आणि हे ड्युटी फ्री. मी आता विचारतो इथे सूक कुठे तयार झालं, इथे सूक पण तयार झालंय आणि माझ्याकडे टाइम आहे ऑल. चलो आपण जाऊया आता तिकडे, बट इथून ते लांब आहे. बट ते ओपनिंग जिथे आहे ना एअरपोर्ट तिथे आहे, जिथे पहिला फर्स्ट गेट आहे ना तिकडे आहे ते. बट मला आता कंटाळा आलाय तिकडे जायला, मी सध्या इकडेच फिरतो. हे डिओर, हे बघा, हे सगळ्या ब्रँडची दुकानं आहेत, शॉप्स आहेत. तर असं काही फिर हे दोहाचं एअरपोर्ट होतं आणि मी आता चाललोय माझ्या गेटवरती बसायला. दमायला झालं मला इकडे फिरून. हे कधी फिरायला वाटलं नाही, कारण कधी व्हिडिओ बनवलीच नाही ना. आता व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तरी फिरायला मिळतं आणि आम्ही खूप सारं एक्सप्लोअर केलं. हे सगळं कसं आहे, बुलगारीचं सेट आहे पूर्ण आणि खूप कॉस्टली असेल ते, अराउंड 100,000. चलो बाय बाय करा. तर असं काही हे एक एअरपोर्ट आहे आणि मला असं वाटतंय बसूया आता आपण. खूप फिरलो, <laughs> ड्युटी फ्रीमध्ये काही बघितलं मी, बट काही घेण्यासारखं आहे नाही आणि गरज नाही घेण्याची.
चला तर तुम्हाला आता दाखवायचं टाईम आलाय सुख, जे काही इथे ओपन झालं आहे, म्हणजे जे सुक वागीब आहे ते त्या लोकांनी इथे पण त्याची थीम केले, ती इथे अशी काही थीम आहे, एक नंबर आहे. चला तर आतमध्ये जातो. आतमध्ये काही आपल्याला घेण्यासारखं तर काहीच नाही, बट त्या लोकांनी कसं बनवलं दाखवतो. वा, क्लास आहे ना. चलो, ह्याला होडी बघा कशी पाण्यावर ठेवली असं वाटतं, बट ते ॲक्च्युअल पाणी नाही आहे, स्क्रीन आहे. स्क्रीनवरती होडी ठेवले म्हणजे कसं पाणी पण असं वाटेल पाण्यात आहे. तर असं काही हे सुक वागीब म्हणून आहे. चलो, ओल्ड सुक टाईप आहे, जसं काही सुक वागीबमध्ये जे ट्रेडिशनल त्या लोकांचे ड्रेस कोड आहे सगळं काही. चिप्स. चला तर हे सुक वाकीप होतं, मस्त होतं, आवडलं मला पण. एअरपोर्टला आलो आणि खाणार नाही असं काही होणार नाही, खायला तर पाहिजेच, भूक लागली होती मला. आणि खूप महाग आहे एअरपोर्टला सगळं खाणं म्हणजे, तरी पण मी खातोय. चलो तुम्ही पण या. आता आपलं गेट आहे C11, आपण C11ला जाऊन बसूया. त्यानंतर आता आपण हे खूप सारं एक्सप्लोअर केलं, आता जाऊन बसूया, आता आराम करूया, फ्लाईटचं वेट करूया. ठीक आहे, चलो C11 कुठे आहे बघूया. C11 त्या साईडलाच असेल, ते खूप पुढे आहे. हे बघा मेट्रोवरती पण चालते का, तर जिथे कतार ते स्टार्टिंग आहे इमिग्रेशन, तिथून ही मेट्रोची सेवा आहे, इथल्या इथेच आहे. पण भारी आहे ना, टाईम वाचतो आपला. चलो एअरपोर्ट एक्सप्लोअर करून झालं, आता बसूया. तर I hope ही माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. कतारचं एअरपोर्ट कसं आहे, Doha international Hamad international airport कसं आहे, प्लीज कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जे मी कंटिन्यू करेल दुसरी व्हिडिओ. चलो फ्लाईट एक्सपिरियन्स कसं होतं ते पण मी तुम्हाला शेअर करेन, जे कतार एअरवेजने मी ट्रॅव्हल करतोय, फर्स्ट टाईम लाईफ एक्सपिरियन्स. चलो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.
रोज विचार करायचो, म्हणजे मी जेव्हा इथून आतापर्यंत 5 वेळा ट्रॅव्हल केलं आहे, म्हणजे 5 वेळा दुसऱ्या एअरलाईन्सनी ट्रॅव्हल केलं. मी ह्या एअरलाईन्सने कधी जाईन कतार एअरवेजने, हे मला म्हणजे बघायचं होतं आणि ते आज शक्य झालं आहे. आज इथे हे नाव आहे इकॉनॉमी. इथे मला लगेच काही दिवसातच मला बिझनेस क्लास आणायचं आहे आणि ते लवकरच आणेन. बिझनेस क्लासचा पण एक्सपिरियन्स घ्यायचा आहे. सो हे असं काही माझं ट्रॅव्हल आज करतोय मी Mumbai साठी. कसं आहे वाटलं ना?